नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये एक जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता. तर संपूर्ण महाराष्ट्रातील चाळीस तालुके दुष्काळग्रस्त खरीप हंगामातला जो दुष्काळ आहे तो या तालुक्यांमध्ये जाहीर करण्यात आला होता आणि यामध्ये नोव्हेंबरमध्ये पुन्हा परिपत्रक काढून एक हजार एकवीस तालुक्यांचा त्यामध्ये अधिक समावेश करण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, या दुष्काळग्रस्त जे तालुके आहेत तर या तालुक्यांमध्ये जे शेतकरी आहेत तर यांना अनुदान मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर लक्षात घ्या, ज्यांची ई के वाय सी पूर्ण आहे अशा शेतकऱ्यांना सदरचा जो दुष्काळग्रस्त जो निधी आहे तो मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही जर या दुष्काळग्रस्त तालुक्यांमधून असाल आणि तुमच्या सदरच्या बँक खात्याची जर ई के वाय सी नसेल तर तुम्हाला हा सदरचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची जी ई के वाय सी आहे तुमच्या बँक खात्याची, तर या संदर्भात संपूर्ण माहिती तुमच्या बँकेमध्ये जाऊन घ्या आणि सदरचे जे अनुदान आहे ते आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दुष्काळग्रस्त जे शेतकरी आहेत यांना जर सदरच्या तालुक्यांची यादी हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती या सर्व याद्या देण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.